corona संसर्गाच्या कालावधीत आपल्या जीवाची आणि कुटुंबाची पर्वा न करता शेकडो कुटुंबियांना ज्यांनी सावरलं तसंच corona नं मृत झालेल्यांवर अंत्यसंस्कार केले असं मानवतेचं कार्य करणाऱ्या बैतुलमाल कमिटीच्या सदस्यांचा आणि कोव्हिड योद्ध्यांचा सत्कार करण्यात आला. करवीर तालुक्यातील कोगे येथील स्वर्गीय सखाराम पाटील सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं कोव्हिड योद्धा समाज रक्षक सन्मान पुरस्कार देऊन मान्यवरांना गौरवण्यात आलं.
करवीर तालुक्यातील कोगे इथल्या स्वर्गीय सखाराम पाटील सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं कोव्हिड योद्धा समाजरक्षक सन्मान पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गावातील विठ्ठल मंदिरात झालेल्या कार्यक्रमात नगरसेवक ईश्वर परमार, बैतुलमाल कमिटीचे राजू नदाफ, जाफर मलबारी, जाफर महात यांच्यासह कमिटी सदस्य आणि पत्रकार प्रमोद वनगुत्ते यांना सन्मानित करण्यात आलं. तसंच आशा वर्कर्सना साडी आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. Kolhapur आतील मुस्लिम समाजातील बैतुलमाल कमिटीनं अनेक कोरोनाबाधित मृतांवर अंत्यसंस्कार केले. कमिटीनं दररोज शेकडो भुकेल्या व्यक्तींना अन्नाचा घास भरवला. गेल्या बारा वर्षापासून बैतुलमाल कमिटीच्या वतीनं तीनशे कुटुंबियांच्या घरात शिधा पोहोचवण्यासोबतच विधवा परित्यक्त्या महिलांना मदतीचा हात दिला जातोय. यासोबतच corona संसर्गाच्या कालावधीत नगरसेवक ईश्वर परमार यांनी सातत्यानं शहरासह ग्रामीण भागातील कोरोनाग्रस्तांना उपचार मिळण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. अशा corona योद्ध्यांविषयी करवीर पंचायत समितीचे माजी सभापती राजू सूर्यवंशी, करण पाटील, प्रकाश पाटील, सरपंच रवींद्र वेदांते, ग्रामपंचायत सदस्य संभाजी जाधव, पोलीस पाटील दत्तात्रय मिठारी यांनी गौरवोद्गार काढले. नवरात्र उत्सवादरम्यान आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला प्रतिसाद लाभला. गावकऱ्यांसह दिव्यांगांनीही शिबिरात भाग घेतला. शिबिरात तब्बल एकशे एक्कावन्न बॅग रक्त संकलित झालं. यावेळी ग्रामस्थ उपस्थित होते.